Hello, good morning. तर तुमच्या सगळ्यांचा जो आवडता विषय होता की दादा, ट्रिपमध्ये खर्च किती झाला, म्हणजे आपण जे संपूर्ण भारत यात्रा केली, 84 दिवसामध्ये खर्च किती झाला, ते सोडून किती किलोमीटर झाले, किती पेट्रोल लागले, अजून राहायला किती खर्च झाला, खायला किती खर्च झाला, ते सगळं सांगणार आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर मी ज्या अगोदर दोन ट्रिप केल्या होत्या, ज्यात लेह लद्दाख असू द्या किंवा केदारनाथ असू द्या, त्याला किती खर्च झाला ते सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. तर आपण खर्च हा पाच पार्टमध्ये डिवाईड केलेला आहे, पाच नाही, सहा पार्टमध्ये डिवाईड केलेला आहे. पहिलं तर पेट्रोल, गाडीला किती पेट्रोल लागलं, नंतर खायला किती पैसे लागले, राहायला किती पैसे लागले, गाडीच्या मेंटेनन्सला किती पैसे लागले, इंजिन काम केलं, बाकीची सर्व्हिसिंग किती जाग्यावर करायला लागली, अजून त्या व्यतिरिक्त बाकीकडं इतर खर्च किती झाला, जसं की आपल्या ह्याच्यात आपल्याला नेपाळमध्ये तो बनसार पास वगैरे बनवायला लागला, अजून इकडं बाकीकडं प्रत्येक ठिकाणी कुठं महल असेल, किल्ले असतील, तिथं तिकीट होती, गार्डनला तिकीट होते, ते तिकीट वगैरे, अजून तुझं माझं काही गोष्टी हरवल्या त्याचे किती खर्च झाला, तो इतर खर्च, आणि जाण्या अगोदर किती खर्च झाला. जाण्या अगोदर म्हणजे बॅग घेणं, मोबाईल घेणं, स्लिपिंग बॅग घेणं, टेंट घेणं, अशा सर्व गोष्टींचा मिळून खर्च किती झाला हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. हा खर्च टोटल किती होतोय तो आपण पाहणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त आत्तापर्यंत मी ह्या ट्रिपमध्ये 84 दिवसामध्ये 19,300 किलोमीटर फिरलो. त्याच्या अगोदर मी ज्या दोन ट्रिप केल्या होत्या त्यात मी जवळपास 11,200 किलोमीटर फिरलो होतो. तर असं मिळून आपण सगळं मिळून 30,500 किलोमीटर बाहेर फिरलोय. त्यात किती खर्च झाला 120 दिवसाचा तो पण मी सांगणार आहे. मित्रांनो, तर आपल्याला ह्या ट्रिपमध्ये लोकांनी मदत किती केली, लोकांचा खूप प्रश्न आहे की मदत किती केली लोकांनी, ते पण मी ह्या यात सांगणार आहे. किती तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण पाहूया आता पेट्रोलला किती खर्च झाला. चला. तर हर हर महादेव मित्रांनो, तर तुमच्या सगळ्यांचा आवडता म्हणजे पेट्रोलसाठी किती पैसे लागले, पेट्रोलला किती पैसे लागले ते मी आता सांगणार आहे तुम्हाला. तर मी जे 84 दिवसामध्ये 19,300 किलोमीटरची रनिंग केली, त्यामध्ये आपल्याला जवळपास 480 लिटर पेट्रोल लागलं. लोक म्हणतील की ॲव्हरेज कसं काढलं. मी पहिलं गुजरातला जाताना नाही एक ॲव्हरेज काढलं होतं. प्लेन रोडनी 49चं ॲव्हरेज देते गाडी, थोडं माग गेलं तर चालेल, कारण ही गाडी नाही वे हिरो मधली सगळ्यात फ्लॉप गाडी, म्हणजे जास्त युनिट ह्याचे सेल नाही झाले कुठंच, तर त्यामुळे ह्याचा ॲव्हरेज पण कमी आहे. ह्याला प्लेन रोडला मला 49चा ॲव्हरेज आणि घाटात जे आपण उत्तराखंड वगैरे इकडं तिकडं सगळीकडं तिथं आपण घाटात गाडी चालवली, तिथं घाटात नाही आपल्याला जवळपास 35च्या ॲव्हरेज दिलं. असं मला सगळं टोटल 480 लिटर पेट्रोल लागलं. त्यात आपल्याला सरासरी 84 रुपये लिटरनी पण पेट्रोल भेटलं काही राज्यात, काही राज्यात 110 111 रुपये लिटरनी पण पेट्रोल भेटलं. असा ॲव्हरेज काढून त्याचं जवळपास 480 लिटर पेट्रोलचा आपल्याला 50,500 रुपये खर्च आलेला आहे. आणि ते पेट्रोल, हे पेट्रोल फक्त या ट्रिपसाठी आहे, त्याच्या अगोदर मी गेलो होतो ते लास्टला सांगाल. तर पेट्रोलला पण भरपूर असा खर्च येतो. जवळपास मी 84 दिवसात म्हणजे एकच दिवस फक्त गाडीला प्रॉपर रेस्ट होती, जिथं मी यमुनोत्रीला गेलो होतो ना तिथंच गाडी फक्त उभी होती. बाकीच्या प्रत्येक दिवशी गाडी कमीत कमी 50 किलोमीटर तरी चाललेली. तर चला तुम्हाला हे पेट्रोलसाठी 50,500 रुपये खर्च होता, आपण आता खाण्यासाठी किती खर्च आहे ते पाहूया. बरोबर. तर मित्रांनो, पुढचा खर्च आहे खाण्यासाठी किती पैसे खर्च झाले. तर बेसिकली मी इथनं निघताना माझं बजेट कसं होतं, 2000 रुपये दिवसाचं असं हिशोबाने मी पकडलं होतं. 800 रुपयाचं पेट्रोल, 650 रुपये राहिला आणि 450 रुपये खायला आणि 100 रुपयाचे तर पार्किंग वगैरे किंवा तिकीट वगैरे, असं 2000 रुपये बजेटने 75 दिवसाचं माझं प्लॅन होतं. मी अनाऊन्स 60 दिवसाचं केलं होतं, कारण माझ्याकडे 60 दिवसाचेच पैसे होते आणि म्हणलं जर मदत बिदत नाही आली तर 60 दिवसातच रॅपअप करून यायचं. तर असं 2000च्या ह्यानी मी 75 दिवसाचं प्लॅन होतं, अशा हिशोबाने मी गेलो होतो. तर खाण्यासाठी मला पहिल्या 2 दिवसात तर, पहिले 3 दिवसात तर खर्चच आला नाही, कारण येडा का वाजवतोय, कारण पहिल्या 3 दिवसात नाही इथनं जाताना मी घरनंच ही घेऊन गेलो होतो, डबा घेऊन गेलो होतो. तर संध्याकाळी दुसऱ्या दिवशी माझे मित्र देवेंद्र मुरडेच्या इथं मी थांबलो होतो. तिथं जेवण वगैरे संध्याकाळचं, दुसऱ्या दिवशीचा नाश्ता आणि त्याच्या मम्मीनी आणि वहिनीने डबा वगैरे पण बनवून दिला होता. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी माझा मित्र सागर जगतापच्या इथं थांबलो होतो. तिथं संध्याकाळचं जेवण झालं, दुसऱ्या दिवशीचा नाश्ता आणि दुसऱ्या दिवशीचं जेवण संध्याकाळसहित त्याच्या मम्मीने मला पार्सल करून दिलं होतं. त्यामुळं 3 दिवस तर काही पहिले खायला लागलं नाही. तिथनं पुढं मग जोपर्यंत मी महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये होतो तोपर्यंत थाळी मिळत होती, 160 180 रुपयाला थाळी भेटायची. आणि ते थाळीमध्ये म्हणजे सगळंच भात बीत रोट्या बिट्या सगळंच येत होतं. त्यामुळं थाळी घेतली की बरं पडायचं. असं मी गुजरातपर्यंत म्हणजे तोपर्यंत माझा खर्च 400 रुपयाच्या आसपासच होत होता. म्हणजे पहिले 8 दिवस 400 रुपये. मग जसं आपण पुढं गेलो ना तसं मग ते बजेट वाढायला लागलं. तिथं थाळी सिस्टीम बंद झाली.
भाजी घेतली तर 200-250 रुपयाला आणि ते फुलंच घ्यायला लागायचे. असं मी गुजरातच्या पुढे गेलो तसं थाळी सिस्टीम बंद झाली. मग तिथं भाजी आणि रोट्या घेऊन खायला लागायचे. त्याचं जवळपास 180-200च्या आसपास जायचं. मग तसं आपलं जोपर्यंत राजस्थानपर्यंत होतं, राजस्थान हरियाणा तोपर्यंत होत होतं 400 रुपयात, 400 350 रुपयात. मग तिथनं पुढे गेल्यानंतर मग जेवणाचे जरा हाल व्हायला लागले. उत्तराखंडमध्ये पण बऱ्यापैकी 400 रुपयात जेवण होत होतं माझं. तिन्ही टाईमचं मिळून 400 रुपयात. तिथं नाश्ताच लय महाग होता. 50 रुपयाला कमीत कमी पोहे होते, 100 रुपयाला जास्तीत जास्त पोहे होते, असं होतं. बाकी मग पुढे गेल्यावर जसंच मी ह्याला गेलो, नेपाळमध्ये गेलो, मग तिथनं पुढं कॉस्ट वाढायला लागला. तिथं थाळी 300 रुपयाला आणि त्याच्यात भातच, म्हणजे आपले 200 रुपये, त्याच्यात फक्त भातच असायचा, वरण असायचं आणि सगळ्या 4-5 भाज्या असायच्या. मग तिथं 450 500 असं रुपये जात होतं. तर मी 500च्या वरती कुठंच जाऊन नाही दिलं बजेट. आणि सगळ्यात मॅक्स नाही मला मॅक्स वन टाईमचं जेवण मी रामोजी फिल्म सिटीमध्ये तिथं 350 रुपयाला होतं. आणि त्याच्यावरनं खालोखाल मेघालयमध्ये 320 रुपयाला एक टाईमचं जेवण. म्हणजे तरी मी एक टाईमचं जेवण जर तेवढ्या पैशात केलं असलं तर दुसऱ्या टाईमला जेवतच नव्हतं. मग ते आपले शेंगदाणे वगैरे असलं काही खाऊन, नाहीतर ज्यूस वगैरे प्यायचो मी, त्यातच ही करायचो. तर असं सगळं 400 रुपये ते 450 रुपयाप्रमाणे जेवणाचा खर्च आला. असा जेवणाचा मला टोटल 84 दिवसामध्ये 32,000च्या आसपास खर्च आला जेवणाचा. ते म्हणजे तसं 33,000 झालं असतं, पण ते पहिले 3-4 दिवस मला पैसे जेवायला लागले नाही, त्यामुळं 32,000च्या आसपास जेवणाचा खर्च आला मला सगळा 84 दिवसामध्ये. खाण्याचा खर्च फक्त 32,000 रुपये आला. असा हा खर्च आला. आता तर मित्रांनो आपण नेक्स्ट पार्ट पाहणार आहे, त्यामध्ये आपण गाडीचा मेंटेनन्स किती आला. तर टोटल मला नाही ह्या ट्रिपमध्ये 19,300 किलोमीटरला मला 12 लिटर ऑइल लागलं. त्यामध्ये ऑइल कसं लागलं, मी प्रत्येक 2500 ते 3000 किलोमीटरच्या दरम्यान ऑइल चेंज करत होतो. तर 1 लिटरचं ऑइल टाकत होतो मी आणि त्यानंतर मला एक्स्ट्रा ऑइल टाकायला लागायचं. गाडी इतकी पळायची ना की त्यामुळं 3 दिवसाला मला 3 दिवसात मी 1000 किलोमीटर काढायचो. 3 ते 4 दिवसात तर 1000 किलोमीटर झालं की मला 200 ml oil टॉपअपसाठी वापरायला लागायचं. असं एकदा ऑइल बदली करायला मला जवळपास 1600 ml oil लागत होतं. अशाप्रमाणे मला 12 लिटर ऑइल लागलं. 12 लिटर नसतं लागलं, 9 ते 10 लिटरमध्येच काम झालं होतं आपलं. ज्यावेळेस गाडी लॉक झाली त्यावेळेस ना मी नुकतंच ऑइल चेंज केलं होतं 150 किलोमीटर अगोदर. तर तिथं ऑइल चेंज केलं, गाडी लॉक झाली, ती नीट केल्यावर तिथं एकदा ऑइल टाकलं, मग ते लगेच 150मध्येच दोन वेळा ऑइल चेंज झालं. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की 700 किलोमीटर नंतर परत ऑइल चेंज कर, म्हणजे 1000 किलोमीटरच्या आतच आपलं तीन वेळा ऑइल चेंज झालं. शक्यतो मी मोस्टली सगळं कॅस्ट्रॉलचंच ऑइल वापरलं, जवळपास ते 450-500 रुपये लिटर आहे. असं ऑइलचंच मला जवळपास ऑइल प्लस त्याची मजुरी ही मिळून मला 6,000 रुपये खर्च आला. आणि आपण गाडीचं एक जाग्यावर पूर्ण सर्व्हिसिंग केली होती, त्यावेळेस आपण गाडीचे लाईनर चेंज केले होते, एअर फिल्टर चेंज केला होता, एक स्पीडामीटर जो आहे ना तो चालू होता पण ते आवाज मारत होता, त्याच्या आत ही मशीन असते, ती मशीन एक 600 रुपयाची ती चेंज केली होती. त्यावेळेस मला जवळपास 1500 रुपये खर्च आला होता, ऑइल धरून 2000, तर ऑइल आपण सेपरेट पकडले ते 1500. आणि ज्यावेळेस आपली गाडी लॉक झाली होती त्यावेळेस आपल्याला जवळपास 17,000 रुपये खर्च होता, कारण 15,000 खर्च हा फक्त स्प्लेंडर गाडीचा आहे. आणि ह्या गाडी म्हणजे कमी विकली गेलेली गाडी आहे आणि ह्या गाडीचं इंजिन उभं असल्यामुळे ह्याचं ब्लॉक पिस्टनच 3,000 रुपयाला आहे आणि त्या गाडीचा आपला स्प्लेंडरचा 2100 रुपयाला ब्लॉक पिस्टन असतो. तरी मी ते लांब आलो आहे हे कळल्यानंतर जे शोरूमचे ओनर होते त्यांनी मला लेबर रेटमध्ये डिस्काउंट केला आणि मला जवळपास 2,500 रुपये त्यांनी डिस्काउंट दिला, म्हणजे 14,500 रुपये आपल्याला गाडी ला नीट करायला लागले ज्यावेळेस हे केलं होतं, आपली गाडी लॉक झाली होती त्यावेळेस. आणि नेक्स्ट म्हणजे तरी लोक म्हणतील की 14,000 रुपये लागत नाही, तर शोरूमला ना कोणताच पार्ट रिपेअर करत नाही, आपल्या इकडं कनेक्टर मारून आणतात, तसं ते डायरेक्ट कनेक्टर असेंब्लीच अख्खी नवीन टाकली, क्लच प्लेट असेंब्ली नवीन टाकतात, असं सगळं पार्ट नवीन टाकतात इंजिन काम करायचं म्हणलं तर. आणि त्या पुढं म्हणजे आपण ज्यावेळेस इथनं निघालो होतो त्यावेळेस पण मी लायनर वगैरे चेंज केले होते, क्लच प्लेट असेंब्ली वगैरे सगळं टाकलं होतं, त्यावेळेस आपल्याला जवळपास 4,000 रुपये खर्च आला होता. असं आपल्याला 4 म्हणजे किती, 14 दीड 16, 16 आणि 10, 26,000 रुपये खर्च आला. त्यात मी टायर ह्यावेळेस चेंज केले नाही, टायरचा खर्च हा तो लद्दाख ट्रिपच्या वेळेसच झाला होता. ह्यावेळेस मी टायर वगैरे चेंज नव्हते केले, लद्दाखला गेलो त्यावेळेसच टायर चेंज केले होते. तर चला असा हा 26,000 रुपये आपल्याला गाडीच्या मेंटेनन्सचा खर्च आलाय. आता आपण पुढचा खर्च पाहूया किती आहे, खूप सारा खर्च झालाय, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चला बाय बाय. तर मित्रांनो आपण पाहणार आहे आता इतर खर्च किती झाला. त्या खर्चामध्ये आपल्याला नेपाळमध्ये लागलेले बनसार पास, नेपाळमध्ये सिम कार्ड घ्यायला लागलं, आपले चार्जिंगचे केबल वगैरे खराब झाले, त्यानंतर मी टी शर्ट प्रिंट केले होते, परत शर्ट घेतलं होतं एक दोन जाग्यावर, अजून चार्जिंगचे केबल खराब झाले होते, ते सेल्फी स्टिक आपलं खराब म्हणजे पडलीच होती, हरवली होती, अजून चार्जिंग केबल भरपूर ठिकाणी तिकीट वगैरे होते ह्याच्याला आपल्या पॅलेस वगैरे, किल्ले वगैरे जायचं म्हणलं ना, त्याला तिकीट होते. ते तिकीट, काही ठिकाणी पार्किंगचे पैसे, असे भरपूर सारा खर्च मिळून तो साधारण 10,000 रुपये खर्च झाला. तो आपण टाळायचा प्रयत्न कमी करू शकतो, पण होतोच तो एक्स्ट्रा खर्च. म्हणजे हे तर आपलं जे ह्याच्यातलं होतं, नेपाळमधलं, ते तर करावंच लागणार होतं. आता मी रोडला बसलो आणि तिकडून गाडी आली आता एक. तर चला, आपण पुढचा खर्च पाहूया. तर इतर खर्च हा 10,000च्या आसपास झाला होता मित्रांनो. तर त्या इतर खर्चामध्ये तुम्हाला सांगायचं म्हणलं तर मेन म्हणजे बेसिकली बन्सार पास, सिम कार्ड. अजून आपण नॉर्थ ईस्टला गेलो की तिथं एंट्री परमिट असते प्रत्येक राज्यात, 150 रुपये, 100 रुपये असते त्यांचं, म्हणजे 28 दिवसासाठी ते एंट्री परमिट असते. मग इनर लाईन परमिट म्हणून असते. अजून काही ठिकाणी जे पॅलेस असतात त्याला 150 रुपये, 200 रुपये असे पण तिकीट असतात एंट्री फी. काही गार्डनला तिकीट असतात. भरपूर म्हणजे बाहेर कसं आहे, राज्यात लोक मेंटेनन्स चांगला ठेवतात जागेचा, त्यासाठी ते पैसे घेतात तिकीटचा. आपल्या इथं तसं कसं किल्ल्यांना तिकीट वगैरे नाही आहे, तर तिथं सगळीकडे तिकीट घेतात, पण मेंटेनन्स वगैरे चांगला असतो. आत पाणी पिण्याची वगैरे सोय असते, टॉयलेट बाथरूमची वगैरे सोय असते, अशा प्रकारे असते. असं आपल्या जवळपास 10,000 रुपये खर्च झाला. आता गाडी आली होती म्हणून मी उठलो, फोर व्हीलर. तर चला. हर हर महादेव मित्रांनो. तर पुढचा खर्च आहे आपला की जाण्या अगोदर, म्हणजे बिफोर ट्रिप काय खर्च झाला होता. बिफोर ट्रिप खर्च जवळपास 10,000च्या आसपास झाला होता. त्यामध्ये आपल्याला लागणारे जे बॅग असतील, तर एक भाऊ म्हणला की बॅग कसली घेतली होती, तर मी बॅग ना 80 लिटर कॅपॅसिटीवाली बॅग घेतली होती. ती 1300 रुपयावर, 1300 रुपये काय त्या अमेझॉनवर होती. स्लिपिंग बॅग घेतली होती, स्लिपिंग बॅग 1600 रुपयाची होती, 10 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरपर्यंतची. त्यानंतर मी एक पॉवर बँक घेतली होती बोटची, 20,000 mAhची, ती जवळपास 1600 रुपयाची होती. त्यानंतर मी अजून एक पॉवर बँक घेतली होती लोकलची, 10,000 mAhची, ती 800 रुपयाची होती. अजून मी काही कपडे घेतली होते, ते काय ते 1000 रुपयाच्या आसपास होते. असं म्हणजे किरकोळ कारकोळ वस्तू घेतली होती. सेल्फी स्टिक घेतली होती 300 रुपयाची, म्हणजे सेल्फी स्टिक रिमोटवाली. असं मिळून, सगळे मिळून, आता माझ्याकडे सगळे बारीक छोटे मोठे डिटेल नाही आहे. मी जे डायरीत लिहून ठेवलं होतं ना, ती डायरी मला भेटा नाही. तसं 10 ते 11 हजार रुपये खर्च झाला होता सगळा बिफोर, निघायच्या अगोदर. तर तो खर्च आहेच, म्हणजे आपण वेगवेगळ्या वस्तू घेतो. टेंट झालं, टेंट तर माझा पहिलाच होता. असे 10,000 रुपये खर्च येतोय निघण्या अगोदर. तर चला, आपण पुढचा खर्च आता, पुढचा टेक आता त्या डोंगरावर घेणार आहे, तिथं पाहूया आपण टोटल खर्च किती झाला. चला, बाय बाय.
मित्रांनो, तर पुढील खर्च आहे राहण्यासाठी किती खर्च आला. तर टोटल आपण 84 दिवस होतो. तर 84 दिवसापैकी सुरुवातीचे जे दिवस होते ते सगळे पावसाचेच होते, त्यामुळं टेंट लावणं पॉसिबल नव्हतं. मी म्हणजे सुरुवातीचे 2-3 मुक्काम तर माझे 2 मुक्काम मित्रांच्या घरीच झाले होते आणि एक मुक्काम टेंट लावला होता. तर तिथं पण पाऊस येत होता, त्यामुळं टेंटमधनं पाणी आत येत होतं. त्यामुळं मी ठरवलं की पावसात म्हणजे टेंट लावायला नकोच असं विचाराने हे केलं होतं. मग त्यानंतर जवळपास 30 ते 20 दिवसापर्यंत रेग्युलर पाऊस येत होता संध्याकाळचा, त्यामुळं मला काही टेंट लावता आलं नाही. मग मग हॉटेलला रूमच घ्यायला लागायची. तर तिथं पण बेसिकली रूम जरी 1000 रुपयाची असली, 800 रुपयाची असली, तरी मी 12 ज्योतिर्लिंग यात्रा करतोय ही कळल्यानंतर त्यांना मी रिक्वेस्ट केल्यानंतर ते मला 500 रुपयापर्यंत देऊन टाकायचे. म्हणायचे, आप भोलेनाथ के भक्त है, भोले बाबा के भक्त है, तो हम आपके लिए इतना तो कर सकते, असे म्हणायचे आणि देत होते. तिथनं पुढं उत्तराखंडमध्ये गेल्यावर मी टेंट लावण्याचा प्रयत्न केला होता, पण तिथं पण काय होतं, पंपाव जागा कमी होती आणि तिथं पंपावाले परमिशन देत नव्हते. त्यासाठी ग्रुप पाहिजे, म्हणजे दोघं तिघां असं डोंगराच्या कडेला मोकळा भाग असला आणि टेंट लावायचं आणि रात्रीचं दगड आलं, त्यासाठी मी तिथं पण टेंट नाही लावले. तिथं पण मी जवळपास मला 500 रुपयाच्या अराउंडच भेटलं. मला हरिद्वारमध्ये फक्त 550 रुपयांनी रूम भेटले होते 2 दिवसासाठी. असं जवळपास पश्चिम बंगालपर्यंत जास्तपर्यंत मी टेंट लावला नाही. असे परत पुढं असंच पश्चिम बंगालनंतर पाऊस कमी झाला, मग मी तिथं टेंट वगैरे लावायला सुरुवात केली. आणि अगोदरच्या दिवसात नाही वे काय होत होतं की मंदिरात आपल्या इथं परमिशन देत नव्हती, पण तिकडं मंदिरात वगैरे पुढं गेल्यावर लांबनं आलो हे कळल्यानंतर त्यांना पण तशी पण देत नाही परमिशन. त्यांना आधार कार्ड वगैरे दाखवायला लागतं, आपण कुठनं आलोय. मी व्हिडिओ बनवत होतो ते दाखवत होते, तेव्हा ते मंदिरवाले राहायला परमिशन देत होते. असं मी 84 दिवसापैकी जवळपास 44 दिवस हे हॉटेलमध्ये डोरमॅट्रीमध्ये असं राहिलो. त्यात मॅक्सिमम सगळ्यात महाग रूम ही मी भूतानमध्ये घेतली होती 1000 रुपयाला, आणि कमीत कमी मी एका ठिकाणी डोरमॅट्रीला थांबलो होतो, ते 200 रुपये होती डोरमॅट्रीची फी. असं ॲव्हरेज 650च्या आसपास पडलं मला, 650 का 625, कारण नेपाळमध्ये सुद्धा महाग होते, 600-700 रुपयाला बसत होते. म्हणजे त्यांचे 1000, आपले 650-700 रुपयाला रूम त्यांचे. ह्याच्यात मला आता त्यांच्या तिथले 1400 रुपयाची रूम म्हणजे आपल्या इथले 900 रुपयाची पडले होते काठमांडूमध्ये. आणि UP बिहारमध्ये पण 800, UP Bihar झारखंडमध्ये पण 800-800 रुपये, परत दार्जिलिंग ह्या ठिकाणी पण 800, असं ॲव्हरेज मला 650 रुपयाला रूम पडली होती. असं मी 44 दिवस राहिलो, त्या 44 दिवसाचा जवळपास 28,000 रुपये हा राहण्याचा खर्च आला होता सगळा. आणि बाकीचा तेवढाच खर्च अजून आला असता जर मी सगळं जर हॉटेलमध्ये राहिलो असतो, त्यामुळं ते आपले पैसे वाचले. तर चला, टोटल राहण्यासाठी 28,000 हा खर्च आला होता मला. तर खूप मोठं झालं वाटतं, लय बोललो मी ह्याच्यात.
हर हर महादेव मित्रांनो. तर आता वरती गेलो होतो मी डोंगरावर, तर तिथं लय कुसाळे, सगळं गवत वाळले, त्यामुळे इथंच डोंगराच्या मधोमध घेतोय टेका. तर टोटल खर्च किती झाला? तर टोटल खर्च हा आपल्याला पेट्रोलला जवळपास 50,500 रुपये खर्च झाला. राहण्याला 32,000 रुपये खर्च झाला. नाही, खाण्याला 32,000 रुपये, 32,000 रुपये खाण्याला खर्च झाला. त्यानंतर आपल्याला राहण्याला 30,000च्या आसपास खर्च झाला. आणि राहण्यामध्ये पण मी 44 दिवसच फक्त राहिलो, बाकीच्या दिवस फुकट राहिलो, त्यामुळं वाचले पैसे. त्यानंतर आपल्याला काय झालं, गाडीच्या मेंटेनन्सला 26,000 रुपये खर्च आला. त्यामध्ये गाडीचं इंजिन काम वगैरे, गाडीचं ऑइल बदली, हे सगळं मिळून 26,000 रुपये खर्च झाला. आणि त्यानंतर इतर खर्च हा आपला जवळपास 10,000 रुपये झाला. घरनं निघण्याच्या वेळेचा खर्च हा पण जवळपास 10,000 रुपयाच्या आसपास झाला होता. तर हे सगळं मिळून 1,58,000 रुपये हा ह्या ट्रिपचा खर्च झाला. तर खरं म्हणलं तर मी आयफोन घेतला असता, 16 प्रो मॅक्स पण आला असता त्यात 256 GBवाला, पण आयफोन घेऊन मी एवढं फिरलो नसतो. आणि हा खर्च फक्त ह्या 84 दिवसाचाच आहे. तर तुम्हाला पूर्ण खर्च म्हणलं तर पूर्ण खर्च हा आपल्याला पहिलं मी जे गेलो होतो 20 दिवस आणि 16 दिवस, 36 दिवस, त्या मध्ये मला जे 20 दिवस आणि 16 दिवस गेलो होतो, टोटल 36 दिवस, त्यात 16 दिवसामध्ये मला पहिल्या 50,000 रुपये खर्च आला होता. त्यावेळेस मला आयडिया नव्हती, त्यावेळेस मला आयडिया ही पण नव्हती की हॉटेल कसं घ्यायचं. त्यामुळं हॉटेलला ही द्यायला लागतं, आधार कार्ड द्यायला लागतं, तिथनं सुरुवात होती माझी. म्हणजे हॉटेल म्हणजे मी पहिल्यांदाच ही केलं होतं. मग त्यावेळेस माझा जवळपास 50,000 16 दिवसाचाच खर्च आला होता. त्यावेळेस मी 700-800 रुपयांनी पण हॉटेल घेतलं होतं, 1000 रुपयांनी पण हॉटेल थांबलो होतो. ज्यावेळेस मी 2023 जुलैमध्ये केदारनाथला गेलो होतो 16 दिवसात, त्यामध्ये ताजमहल वगैरे, जयपूर बिपूर सगळं मी बऱ्यापैकी दिल्ली वगैरे फिरलो होतो सगळंच. इथं उज्जैन बिज्जैन सगळं केलं होतं मी, ओंकारेश्वर. त्यानंतर मी लेह लद्दाखला गेलो होतो. लेह लद्दाखला गेलो होतो त्यावेळेस जवळपास मला 64,000 रुपये खर्च आला. त्यामध्ये मी गाडीचे टायर पण चेंज केले होते आणि हे पण केले होते. तरी एक खर्च राहिला, जे मी हे खर्च सांगितलं तुम्हाला गाडीचा मेंटेनन्स, त्यामध्ये चेन पॉकेटचा खर्च राहिला, ते 1000 रुपये वाढतील चेन पॉकेटचे, म्हणजे जवळपास 1,58,000 रुपये ह्या ट्रिपचा खर्च झाला. आणि बाकी ओव्हरऑल म्हणजे हे ते 1,58,000 आणि हे 1,15,000 असे मिळून जवळपास आपले 15 आणि 6, 15 आणि 8, 23, म्हणजे 2,73,000 रुपये खर्च झाला. तेवढ्यात मी हिमालयन जी इथं येऊन वाढायला लागले, हिमालयनची बाईक घेतली असती तर आपली रॉयल एनफिल्डची हिमालयन ती बाईक घेतली असती. पण ती बाईक घेऊन पण मी एवढं फिरलो नसतो. गाडी घेऊन मी 2 वर्ष तरी घरीच बसलो असतो. तर अशा प्रकारे खर्च झाला सगळा. त्यात खरं सांगायचं म्हणलं तर मी ह्या ट्रिपमध्ये आयफोन घेतला असताना ओव्हरऑल ह्याच्यात जर पैसे वाचवले असते सगळे तर मी हिमालयन गाडी घेतली असती रॉयल एनफिल्डची. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. ह्यातमध्ये मी कसं सांगितलं, आता चेन्स पॉकेटचं माझ्या एकदम लक्षात आलं, असं खर्च काही खर्च हुकले पण असतील, असं 1,60,000 तरी तुम्ही पकडून चला. मी 1,58,000 रुपये पकडतोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला, बाय बाय. सबस्क्राईब करा यूट्यूबवर पाहता येतं. तर मित्रांनो, मी जे लोकांना म्हणत होतो पेट्रोलसाठी मदत करा वगैरे मदत करा, तर लोक किती मदत करतात आणि किती मदत आली ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मदत मला 10 रुपयापासून केली लोकांनी. 10 रुपये पण कुणी पाठवले आणि कुणी 5-5 5,000 पण पाठवले. तर 5-5 5,000 दोन जणांनी पाठवले. तर विशेष धन्यवाद माझा मित्र शुभम जाधव, आपला ओझरच्या गणपतीच्या तिथला राहणार आहे, आमचा माझा डिप्लोमाचा मित्र आहे ते. त्याने मला 5,000 रुपये पाठवले होते मी केदारनाथला असताना आणि त्याने सांगितलं होतं की सांगू नको माझी मदत ही मी केली म्हणून. तर त्याचे विशेष धन्यवाद शुभमचे. आणि अजून एक सोमनाथ भाऊ म्हणून माझे मित्र होते, त्यांनी एक 5,000 रुपये पाठवले होते. असे ते 5,000, 5-5 हजार असे ती फक्त ओनली 30 जणांनी मला मदत मदत केली होती, 30 जणांनी. तर त्यात 10 रुपयेवाले पण होते आणि 5,000 रुपयेवाले पण होते. असे मिळून मला 23,500 रुपयाची मदत आली, 530 रुपयाची मदत आली होती. आणि त्यानंतर मी इंजिन लॉक झाल्यानंतर एक स्कॅनर टाकला होता, त्यावेळेस मला 2,500 रुपये मदत आली होती. तर धन्यवाद ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे. त्यात एकच जण असे होते त्यांनी डबल मदत केली होती, सुरेश कोळी सांगलीचे, त्यांनी दोन वेळा हजार हजार रुपये पाठवले होते, त्यांचे पण धन्यवाद. ज्यांनी 10 रुपये मदत केली त्यांचे पण धन्यवाद आणि ज्यांनी 5,000 रुपये मदत केली त्यांचे तर मनापासून धन्यवाद. तर तुमची मदत मला कामाला आली. माझा जो गाडीचा मेंटेनन्स आहे ते तर तुमच्या मदतीतूनच निघाला. माझा जो 1,60,000 रुपये खर्च झाला टोटल, त्यातला जो गाडीचा मेंटेनन्स होता 27,000, तो तुमच्या मदतीमुळं माझा झाला. आणि तुमच्या मदतीमुळं मी माझे जे बजेट मध्ये पैसे होते त्यापेक्षा थोडे जास्त दिवस मी ट्रिप करू शकलो. तर चला, धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.